या बुलेटिनच्या सुरुवातीला एक मोठी बातमी राजकीय वर्तुळातून. बारामतीमधून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित समजली जाते. केवळ अधिकृत घोषणा फक्त बाकी आहे. बारामती परिसरात सुनेत्रा पवार यांचा प्रचार रथ फिरण्यास सुरुवात देखील झाली आहे. बारामतीतून लोकसभा निवडणुकीसाठी सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. सुनेत्रा पवार या अजित पवार यांच्या पत्नी आहेत आणि बारामती लोकसभा मतदारसंघामधून सुनेत्रा पवार यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली आहे. हाच तो प्रचार रथ आहे जो आता बारामतीमध्ये फिरायला सुरुवात झाली आहे. त्यामुळे बारामतीत आता नणंद विरुद्ध भावजय असा लोकसभेचा सामना रमणा सामना रंगणार असंच दिसतंय एकूणच, कारण सुनेत्रा पवार यांचा हा प्रचार रथ आता बारामतीमध्ये फिरायला सुरुवात झाली आहे. सुनेत्रा पवार यांची उमेदवारी ही जवळपास निश्चित समजली जाते. बारामती लोकसभा मतदारसंघातून आता फक्त केवळ अधिकृत घोषणा बाकी आहे. बारामती परिसरात सुनेत्रा पवार यांचा प्रचार रथ फिरण्यास देखील सुरुवात झाली आहे. ही त्याचीच दृश्य आहेत. अधिक माहितीसाठी जाऊयात, जितेंद्र जाधव आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. जितेंद्र, काय माहिती?
आपण बघितलंय की गेल्या अनेक दिवसांपासून बारामतीत अजित पवार गटाकडून खासदार सुप्रिया सुळे यांच्या विरोधात कोण उमेदवार असणार याचीच उत्सुकता सर्वांना होती. आणि आपण पाहिले की गेल्याच आठवड्यामध्ये बारामतीत जो व्यापाऱ्यांचा मेळावा झाला होता त्या व्यापाऱ्यांच्या मेळाव्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी जाहीर केलं होतं की लोकसभेला आणि विधानसभेला आपण दोन्ही वेळेस मी सांगेल त्याच उमेदवाराला आपण मतदान करायचंय, मीच त्या ठिकाणी उभा आहे असं समजून आपण लोकसभेला साथ द्यायची आहे. वडीलधारी लोक भावनिक होतील, आपल्याला आश्वासन देण्याचा प्रयत्न करतील, परंतु आपण त्याला भुलू नका असे देखील अजित पवार यांनी स्पष्ट केले होते. आज अजित पवार यांचा बारामती दौरा असून दुपारी बारा वाजता राष्ट्रवादीच्या बूथ कार्यक बूथ कमिट्यांच्या कार्यकर्त्यांचा मेळावा देखील अजित पवार यांनी घेतलेला आहे आणि या मेळाव्यामध्ये सुनेत्रा पवार यांचं नाव निश्चित केलं जाणार असल्याचं आपल्याला समजतंय. आज बारामतीमध्ये सुनेत्रा पवार यांच्या जे कार्याचा रथ देखील फिरवला जातोय. सुनेत्रा पवार यांनी काय काय विकास कामं केली, कुठले कार्य केलं याचा रथ.
बिलकुल, एकूणच काय तर नणंद विरुद्ध भावजय असा सामना बारामती लोकसभा निवडणुकीमध्ये बघायला मिळणार एवढा आता निश्चित म्हटलं गेलं पाहिजे, कारण तसा प्रचार रथ सुद्धा फिरायला सुरुवात झाली आहे सुनेत्रा पवार यांचा. धन्यवाद जितेंद्र सगळ्या माहितीसाठी.